मग तुम्ही केली कधी पोस्ट रिपोस्ट? फेसबुकने तुमचे फोटो आणि माहिती वापरू नये असं लिहिलेली, पण अशी पोस्ट केल्याने खरंच काही फरक पडणार आहे का? ही अफवा आहे की खरंच त्यामुळे फेसबुकला माहिती वापरण्यास बंधन पडेल? तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. फेसबुकवर गेल्या काही दिवसात अनगिनत लोकांनी एक पोस्ट रिपोस्ट केली आहे आणि एक नवीन ट्रेंड सुरू केलाय. मात्र किती लोकांनी ही पोस्ट रिपोस्ट केली आहे याची एक्झॅक्ट माहिती कोणालाच नाहीये. या पोस्टमध्ये असं लिहिलंय की मी माझी पर्सनल माहिती आणि फोटोज वापरण्यासाठी फेसबुक किंवा मेटाला कोणतीही परवानगी देत नाही. फेसबुकचे नवीन नियम उद्यापासून लागू होतील जे तुमचे फोटोज वापरण्याची परवानगी देतात. कृपया हा संदेश कॉपी करा आणि तुमच्या प्रोफाईलवरून नवीन पोस्ट करा, असा मजकूर या पोस्टमध्ये दिला गेलाय. आणि त्याच सोबत जर याचे उल्लंघन केले तर फेसबुकवर कायदेशीर परिणाम होऊ शकतात असंही त्यात लिहिलंय. ह्या पोस्टमुळे फेसबुकवर काय परिणाम पडलाय हे माहित नाही, पण यामुळे समाजावर जास्त परिणाम पडलाय हे नक्की. खूप लोकांनी या अफवांना घाबरून रिपोस्ट केलंय, पण याने प्रायव्हसी तुमची वाचणार नाहीये अशा अजून पोस्ट दोन हजार चोवीस पंचवीसला पण व्हायरल झाल्या होत्या. मात्र आता त्या मराठी, हिंदी सोबत अनेक भाषांमध्ये भारतात पसरत चालल्यात. अगदी विद्यार्थ्यांपासून तंत्रज्ञानात प्रगल्भ असलेल्या लोकांनीही ही पोस्ट टाकली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, फेसबुक आणि मेटाने असा कोणताही नियम अजून जाहीर केलेला नाहीये ज्यात तुमचे फोटोज किंवा माहिती वापरता येईल. खरं तर तुम्हाला माहितीच असेल की फेसबुकवर अकाउंट तयार करतानाच आपण नियम व अटी मान्य करतो. त्यात स्पष्टपणे लिहिलेलं असतं की फेसबुक तुमची कोणतीही माहिती वापरू शकत नाही. त्या अटी तुम्ही फेसबुकवर टर्म्स अँड कंडिशन्समध्ये जाऊन वाचू शकता. फेसबुक फक्त तुमचं नाव, वय, डिव्हाइसमधून अपलोड केलेले कॉन्टॅक्ट्स, तुमची फेसबुक वापरण्याची पद्धत आणि सिस्टममधले battery level, network, browser history या सगळ्या गोष्टी वापरते, ज्यामुळे तुमचा वापर कसा आहे, तुम्हाला काय आवडतं यानुसार तुम्हाला सजेशन दिलं जातं. आणि त्याचसोबत तुमची प्रायव्हसीबद्दलही फेसबुकने नियम तयार करून ठेवलेत. सेटिंग्समध्ये जाऊन तुम्ही तुमची ऑफ फेसबुक ॲक्टिव्हिटी बंद करून प्रायव्हसी वाचवू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग हा ट्रेंड का व्हायरल होतोय? तर याचं उत्तर असं आहे की हॅकर्स आणि ऑनलाईन फसवणूक करणारे अशा पोस्ट सतत व्हायरल करत असतात आणि त्यामुळे त्यांना कळतं की कोण किती दिशाभूल करणाऱ्या माहितींवर विश्वास ठेवतं, जेणेकरून त्यांना फसवणूक करणं सोपं जातं. पण त्यामुळे लोकांना मात्र घोटाळे आणि सायबर क्राईमला सामोरे जावं लागतं. या पोस्टबद्दल ज्या लोकांना माहिती आहे ते बाकीच्या लोकांची खिल्ली उडवण्यासाठी रिपोस्ट करताय. मात्र मेटाने अजून यावर काहीच जबाब दिलेला नाहीये. वापरकर्ते आपली माहिती गोपनीय ठेवू शकतात, मात्र एक पोस्ट किंवा संदेश फेसबुकला त्यांची माहिती गोळा करायला थांबवू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पोस्टला रिपोस्ट करणं बंद केलं पाहिजे. आणि आजच्या जगात कोणतेच ॲप प्रायव्हसीची पूर्ण हमी देऊ शकत नाही आणि त्यांना पूर्ण नियंत्रण हवं आहे, त्यांनी अकाउंट डिलीट करणं हा एकमेव उपाय उरतो. त्यामुळे एक सामाजिक भान राखता तुम्हाला व तुमच्या जवळच्या लोकांना ही पोस्ट करण्याआधी फॅक्ट चेक करणं, त्यामागचे तथ्य आहे की नाही हे बघणं गरजेचं आहे, याची दक्षता घ्या. बाकी तुम्हाला या अफवांबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.